स्वाती, मला चहा घेऊन ये. अरे, चहा सांडला. जय, जरा हा चहा पुसून घे.
नाही पप्पा, तुम्ही सांडवलं, तुम्ही साफ करा.
काय मला सांगतोस? स्वाती, जरा हा चहा साफ कर. जय, काय तो कचरा करतोयस? पहिला साफ कर.
पप्पा, माझ्यासारखं तुम्ही पण कचरा करता.
काय उलट बोलतोयस? पण त्याचं पण काय चुकलं? त्याला सुधारायच्या अगोदर माझं मी पहिलं मला सुधारायला पाहिजे. नाही, माझं मी मला सुधारायलाच पाहिजे, मला शिस्त लावायलाच पाहिजे.
बघितलंस, लहान मुलांना शिस्त लावायची असेल तर आपण पहिले शिस्तीने वागलं पाहिजे.
हो अण्णा, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपलं अनुकरण लहान मुलं करत असतात, त्यामुळं आपण जर शिस्तीत वागलो तरच त्यांना शिस्त लागेल. तुमचं बरोबर आहे.
आत्ता कसं?